महायुतीतल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये घमासान. तानाजी सावंत म्हणाले, राष्ट्रवादीमुळे उलटी येते, तर राष्ट्रवादीचे उमेश पाटील म्हणाले, असलं ऐकण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडलेलं बरं. अजित पवारांनी राजकोट किल्ल्याला भेट दिली आणि सर्वांनीच तारतम्य ठेवून वागावं अशी प्रतिक्रिया देत त्यांनी सल्लाही दिलाय. खासदार संजय राऊत आज मालवण दौऱ्यावर, राजकोट किल्ल्याला देणार भेट. मालवणमधून धडाडणार संजय राऊत यांची तोफ. शिवरायांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेत ठाकरे गटातले आमदार वैभव नाईकांचा तर सहभाग नाही ना? भाजपच्या निलेश राणेंचा गंभीर आरोप. दुर्घटनास्थळी फक्त पंधरा मिनिटात कसे काय पोहोचले असाही केला प्रश्न. शिवरायांचा पुतळा वेगवान वाऱ्यामुळे पडला नाही, प्रत्यक्षदर्शी सुनील खंदारे यांनी दिली माहिती. पुतळ्यासाठी वापरलेलं लोखंड गंजल्यानं पुतळा पडल्याचा केला दावा. बोटींवर काळे फुगे लावून मच्छीमारांनी नोंदवला वाढवण बंदराला विरोध. आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते वाढवण बंदराचं होणार भूमिपूजन. पंतप्रधानांच्या मुंबई दौऱ्यापूर्वीच काँग्रेस कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यास सुरुवात. वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्ते दाखवणार होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काळे झेंडे. शिंदे गटातले आमदार संतोष बांगर यांची आरटीओला शिवीगाळ, पकडलेली गाडी सोडा म्हणत वाहिली शिव्यांची लाखोली. काँग्रेसला आणखी एकदा धक्का. क्रॉस वोटिंग आरोप असलेले आमदार जितेश अंतापूरकर यांचा राजीनामा, आज भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. हर्षवर्धन पाटलांचा आज कार्यकर्ते आणि जनतेशी संवाद. बावड्यातल्या घरी काय संवाद करणार, कोणता निर्णय घेणार याची सर्वांनाच लागली उत्सुकता. सुप्रीम कोर्टाच्या प्रलंबित खटल्यांची संख्या ही त्र्याऐंशी हजारांवर. यंदा दाखल झालेल्या एकोणचाळीस हजार खटल्यांपैकी सदतीस हजार खटल्यांचा लागला निकाल. नाशिकमध्ये मुलीची छेड काढणाऱ्या टवाळ पोरांना मुलीच्या आईनेच दिला चांगला चोप, चार संशयित पोलिसांच्या ताब्यात.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.